नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या महागाईच्या जगात प्रत्येकालाच आपला इन्कम वाढवायचा आहे, पण तो कसा वाढवायचा हे मात्र कळत नाही. आजचा व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचा इन्कम वाढवण्याची सुवर्ण संधी मिळणार आहे. ही सुवर्ण संधी काय आहे, ती कोणासाठी आहे, त्यासाठी आवश्यक पात्रता काय आहे, या सुवर्ण संधीचा फक्त लाभच कसा होऊ शकतो, आपला व्यवसाय किंवा नोकरी सांभाळून आपण आपले आर्थिक उत्पन्न कसे वाढवू शकतो, अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही स्किप केलात तर मात्र तुमचे उत्पन्न वाढवण्याची एक उत्तम संधी तुम्ही गमावणार आहात हे मात्र लक्षात घ्या. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. वळूया आजच्या विषयाकडे, व्यवसायाची सुवर्ण संधी. व्यवसायाची ही संधी सर्व जातीतील समाज बांधवांसाठी आहे. सकल मराठा सोयरीक डॉट कॉम या विवाह संस्थेचे नाव तुम्ही ऐकले असेलच. I S O मानांकन प्राप्त असलेली ही संस्था महाराष्ट्र राज्यातील एक नामांकित आणि विश्वसनीय विवाह संस्था आहे. सकल मराठा सोयरीक डॉट कॉम महाराष्ट्र राज्य ही विवाह संस्था गेल्या नऊ वर्षांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये फक्त सकल मराठा समाजातील विवाह इच्छुक वधूवरांच्या नावनोंदणीचे काम करत असून आजपर्यंत एक लाखाहून अधिक मराठा बांधव या विवाह संस्थेशी जोडले गेलेले आहेत. या विवाह संस्थेबरोबर काम करण्याची, त्याचबरोबर आपला व्यवसाय वाढवण्याची सुवर्ण संधी तुम्हाला मिळणार आहे. एक असा व्यवसाय तुम्ही कराल जो तुम्हाला भरघोस आर्थिक लाभ तर देईलच, पण त्याचबरोबर सामाजिक प्रतिष्ठा, नातेवाईकांमध्ये मानसन्मान आणि सत्कर्म केल्याचे समाधानही तुम्हाला देईल. कर्नाटक व गोवा सर्कल आणि महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हा, तालुका, प्रमुख शहरे आणि गाव स्तरावर सकल मराठा सोयरीक डॉट कॉम या विवाह विषयक वेबसाईटची फ्रँचायझी द्यायची आहे. जाणून घेऊया या फ्रँचायझी व्यवसायाची वैशिष्ट्ये. या फ्रँचायझीसाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारची गुंतवणूक करण्याची आवश्यकता नाही. ही फ्रँचायझी मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारची फ्रँचायझी फी भरण्याचीही गरज नाही. तुम्ही तुमच्या सोयीनुसार अर्ध वेळ किंवा पूर्ण वेळ काम करू शकता. या व्यवसायासाठी कोणत्याही विशिष्ट प्रकारच्या अनुभवाची गरज नाही, कारण नऊ वर्षांच्या कामाचा अनुभव तुमच्याशी मोफत शेअर केला जाईल. या व्यवसायासाठी विशिष्ट डिग्री किंवा विशिष्ट शिक्षणाचीही अट नाही. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही आणि कुठेही काम करू शकता. या व्यवसायासाठी वेळेचे बंधन नाही आणि हा व्यवसाय करताना प्राईम लोकेशन असण्याचीही गरज नाही. एक आनंदाची बातमी म्हणजे या व्यवसायात कोणतेही टार्गेट नाही, त्यामुळे तुम्ही तुमचे काम सांभाळून हा व्यवसाय अगदी सहज करू शकता.
या व्यवसायात आपल्याला फक्त मराठा समाजातील वधूवरांसाठी काम करायचे आहे. या फ्रँचायझीसाठी एक वर्षाचा कायदेशीर फ्रँचायझी करारही केला जाईल. फ्रँचायझी घेणाऱ्यास स्वतंत्र I D, password, code व कामाविषयी प्रशिक्षण दिले जाईल. त्याचबरोबर तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनेही व्यवहार करू शकता. या फ्रँचायझी योजनेच्या माध्यमातून अनेक विवाह संस्था तयार होतील आणि सर्वांसाठी एकच वेबसाईट असल्यामुळे तुमच्या क्लायंट्सना महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राबाहेरील भरपूर स्थळे उपलब्ध होतील आणि त्यामुळे तुमचेही काम सोपे होईल. तुम्हाला सकल मराठा सोयरीक डॉट कॉम या वेबसाईटचा ॲक्सेस दिला जाईल. यात युजर रजिस्ट्रेशनची सोय, online user and member list, payment report, search facility इत्यादी सुविधा तुम्हाला दिल्या जातील. हा व्यवसाय कोण करू शकतं असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. रिटायर्ड व्यक्ती, गृहिणी, नोकरदार, udyojak, विद्यार्थी कोणीही हा व्यवसाय अगदी सहज करू शकतो. हा व्यवसाय करण्यासाठी कम्प्युटरचे योग्य ज्ञान, त्याचबरोबर स्मार्टफोनचा योग्य रीतीने वापर करता येणं आवश्यक आहे. जर तुम्हाला सामाजिक कामाचा आणि मार्केटिंगचा अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य दिले जाईल. तुम्हाला या सुवर्ण संधीचा लाभ घ्यायचा असेल तर सकल मराठा सोयरीक डॉट कॉम या विवाह संस्थेशी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर जरूर संपर्क साधा. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? तुम्ही कोणत्याही समाजाचे असाल, व्यवसायाची ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी उपलब्ध आहे. या संधीचा जरूर लाभ घ्या आणि be your own boss. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल seven rounds infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण विषयांवर व्हिडिओज घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.